आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे दिवाळीचा पाडवा आणि दिवाळीचा पाडवा म्हणजे ही तिथी जी आहे किंवा हा जो दिवस आहे तो लक्ष्मीनारायणाला समर्पित असतो. तर लक्ष्मीनारायणाला समर्पित असतो म्हणजेच काय, तर पती पत्नीसाठी हा जो दिवस आहे, दिवाळीचा पाडवा जो आहे तो पती पत्नींनी साजरा करण्याचा दिवस आहे. तर या दिवशी बघा, पतीने पत्नीला, पत्नीने पतीला अवश्य काहीतरी भेटवस्तू ही दिली पाहिजे आणि त्याचबरोबर काही प्रभावी उपाय आपण या दिवशी करायचे आहे ज्यामुळे वर्षभर पती पत्नींमधलं नातं जे आहे ते छान असं फुलत जातं किंवा मग पती पत्नीमधलं जे नातं आहे त्यांच्यातला गोडवा टिकून राहतो. तर यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी देखील आपल्याला काही गोष्टी उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. तर बघा, सकाळी आपल्याला उद्या म्हणजे पाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे. तर अशी प्रथा आहे पूर्वापार चालत आलेली की या दिवशी पत्नीने पतीला उटणे लावून स्नान घालायचे असते. तर अवश्य तुम्ही काय करायचं आहे तर पतीला उटणे लावून स्वच्छ अशी स्नान तुम्ही त्यांना घालायचे आहे. तर हे पाडव्याचं अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे या गोष्टी जरी जुन्या वाटत असतील, बऱ्याच जणींना या जुन्या वाटू शकतात की या काय कल्पना आहेत अशा, आता जग कुठे गेलेलं आहे. पण बघा, काही जुन्या रूढी, चाली, परंपरा आहेत त्या अत्यंत सुंदर आहेत आणि अतिशय छान आहेत. आणि अशा या रूढी परंपरा आहेत की ज्यामुळे खरंच पती पत्नींमधलं हे जे नातं आहे, जो गोडवा आहे तो टिकून राहण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य आपल्याला या काही खूप सुंदर गोष्टी अशा करायच्या आहेत. तर बघा, स्नान झाल्यानंतर एक पाट तुम्ही मांडायचा आहे आणि पतीला तुमच्या बसण्यासाठी त्या पाटावर सांगायचं आहे. लक्षात घ्या की पूर्वेकडे तोंड होईल असं पतीला किंवा तुमच्या मिस्टरांना बसवायचं आहे. म्हणजे मिस्टरांचं तोंड पूर्वेकडे होईल असं तुम्हाला त्यांना बसायला सांगायचं आहे. आणि त्यानंतर बघा काय करायचं आहे, तुम्हाला औक्षण करायचं आहे. आता औक्षण कसं करायचं, तर कणकेचे 2 दिवे आपल्याला बनवायचे आहे. लक्षात घ्या, सकाळी स्नान झाल्यानंतर जे औक्षण करायचं आहे ते तुम्हाला कसं करायचं आहे, तर कणकेचे दिवे तुम्हाला 2 छोटे छोटे बनवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 2 मुटके बनवायचे आहेत. मुटके म्हणजे काय, तर पीठ असं हातात घेऊन थोडंसं दाबायचं, म्हणजे असा जो उभा असा आकार तयार होतो ते म्हणजे मुटके.
या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, असे आपल्याला 2 मुटके तयार करायचे आहे आणि 2 दिवे तयार करायचे आहेत कणकेचे. कणकेमध्ये किंवा पीठ मळत असताना मीठ तेवढं आपल्याला घालायचं नाही आहे, फक्त आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे आणि असे मुटके तयार करून घ्यायचे आहेत आणि 2 दिवे तयार करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये वात टाकायचे आहे आणि तेलाने हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. तेल टाकून दिवे प्रज्वलित करायचे आहे. ताटामध्ये थोड्याशा अक्षता घ्या, म्हणजे तांदूळ घ्या, सोन्याचा दागिना घ्या किंवा मग 1 रुपयाचं नाणं घ्या, सुपारी घ्या आणि आपल्याला काय काय घ्यायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, कुंकवाने नाम ओढून घ्यायचं आहे. त्यावरती थोड्या अक्षता लावायच्या आहेत कपाळाला आणि त्यानंतर डोक्यावर देखील अक्षता तुम्हाला वाहून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, सोन्याच्या दागिन्याने तुम्हाला तिथे स्पर्श करायचा आहे. जिथे नाम ओढलेलं आहे तुम्ही तिथे स्पर्श करायचा आहे आणि सुपारीने देखील तुम्हाला स्पर्श करायचा आहे. म्हणजे नाम ओढलेल्या जागी कपाळावरती तुम्हाला अंगठीने आणि सुपारीने तिथे स्पर्श करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला औक्षण करून घ्यायचं आहे आणि एखादा गोडाचा पदार्थ तुम्हाला त्यांना खाऊ घालायचा आहे. लाडू म्हणा किंवा साखर म्हणा, कोणताही पदार्थ तुम्ही त्यांना भरवायचा आहे आणि औक्षण करायचं आहे. औक्षण झाल्यानंतर ते जे मुटके आहेत ते दोन्ही हातामध्ये घ्यायचेत, म्हणजे एका हातामध्ये एक, दुसऱ्या हातामध्ये एक असा मुटका घ्यायचा आहे आणि दोन्ही हातात घेऊन ते तुम्हाला मुटके पतीवरून ओवाळायचे आहेत आणि ओवाळून झाल्यानंतर 3 वेळा ओवाळायचे आहेत. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत हे 3 वेळा उतरवायचे आहेत. आणि नंतर हे जे मुटके आहेत ते तुम्हाला घराच्या बाहेर ते टाकून द्यायचे आहेत. दक्षिण दिशेला टाकले तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सकाळचं हे औक्षण करायचं आहे. औक्षण केल्यानंतर पतीने देखील ताटामध्ये 1 रुपया तरी ओवाळणी टाकायचीच आहे, ताट मोकळं ठेवायचं नाही. तुम्ही 1 रुपया, 11 रुपये, 51 रुपये असे तुम्हाला काय करायचे आहे, ओवाळणी त्यामध्ये ठेवायची आहे. आता बघा, हे झालं सकाळचं औक्षण. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला देखील तुम्हाला औक्षण करून घ्यायचं आहे. तर यावेळेस तुम्ही संध्याकाळी औक्षण करत असताना कणकेचे दिवे नाही वापरायचे आपल्याला, तर तुम्ही घरातले निरंजन घेऊ शकता किंवा साधा जो दिवा असतो तो घेऊ शकता, जो अवेलेबल असेल ते. निरंजन घेतली तर ते तुम्हाला 2 घ्यायचे आहेत, एका निरंजनाने तुम्हाला औक्षण करायचं नाही. तर ज्याप्रमाणे तुम्ही सकाळी ताट बनवलेलं किंवा सकाळी जे ताट बनवून ठेवलेलं तेच तुम्ही वापरा. फक्त त्यामध्ये तुम्हाला 2 निरंजनं ठेवायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तेल टाकायचं आहे आणि प्रज्वलित करायचे आहेत आणि तुम्हाला असं औक्षण करून घ्यायचं आहे. पुन्हा फक्त त्यातले कणकेचे दिवे जे आहेत ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. फक्त वाती त्यातल्या काढा किंवा मग एखाद्या झाडाच्या मातीमध्ये ते जे दिवे आहेत कणकेचे ते दाबून ठेवू शकता तुम्ही. आणि संध्याकाळी मात्र तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने 2 निरंजनं घ्यायची आहेत किंवा घरातला तुम्ही दिवा घेऊ शकता आणि तुम्हाला तुमच्या पतीचं औक्षण करून घ्यायचं आहे. संध्याकाळी 6च्या नंतर तुम्ही करू शकता. आणि हे औक्षण झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 5 मिरी घ्यायची आहे. काळी मिरी जी असते गोलवाली, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर अशा 5 काळ्या मिऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तुमच्या पतीच्या डोक्यावरून फिरवायच्या आहेत. तर 3 वेळा या मिरी ज्या आहेत काळ्या मिरी, त्या तुम्हाला फिरवायच्या आहेत आणि जे काही नजरबाधा असेल ती निघून जाऊ दे आणि माझा संसार सुखाचा होऊ दे. त्याचबरोबर काही वाईट शक्ती असतील तर त्या देखील निघून जाऊ देत आणि आमच्या दोघांमधील गोडवा हा टिकू देत, अशी तुम्हाला हे करायचे आहे, बोलून दाखवायची इच्छा. आणि एका स्टीलच्या वाटीमध्ये किंवा पणतीमध्ये तुम्हाला कापूर जाळायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या 5ही मिरी टाकायच्या आहेत. आणि हे करत असताना जो कापूर आहे तो तुम्हाला घराच्या बाहेर पेटवायचा आहे किंवा तुम्ही जागा नसेल तशी तर तुम्ही घराच्या आतमध्ये देखील असा कापूर पेटवू शकता. आणि त्याच्यामध्ये हे 5 उतरून टाकलेले जे काळे मिरे आहेत ते तुम्हाला टाकायचे. जेवढे जळतात तेवढे हे मिरे जळू द्या. उरलेले जे आहेत ते तुम्हाला काय करायचं आहे तर घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला ती राख जी आहे किंवा जे मिरे उरलेले आहेत ते फेकून द्यायचे आहेत. हा उपाय मात्र तुम्हाला काय करायचा आहे, संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्ही रात्री 10 वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने नक्की हे उपाय करायचेत आपल्याला. सकाळचं औक्षण हे कणकेच्या दिव्यांनी करायचं आहे स्नान झाल्यानंतर लगेच, आणि त्यानंतर संध्याकाळचं औक्षण जे आहे ते तुम्ही जे तुमचे निरांजन आहेत ते त्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि औक्षण झाल्यानंतर पतीने ताट मोकळं ठेवायचं नाही, सकाळी पण नाही संध्याकाळी पण नाही. ताट तसं कधीच मोकळं ठेवू नये. काहीतरी तुम्हाला ओवाळणी ही टाकायची आहे. भले तुम्ही कितीही महागडं गिफ्ट तुमच्या पत्नीला द्या, पण ताटामध्ये मात्र तुम्हाला 1 रुपया तरी ठेवायचाच आहे ओवाळणी म्हणून. तर अवश्य हे छान आणि प्रभावी उपाय आहेत, ते अवश्य तुम्ही उद्या पाडव्या दिवशी करा. नक्कीच या उपायांमुळे पती पत्नीमधील गोडवा टिकून राहण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या नात्यामध्ये काही दुरावा आलेला असेल किंवा भांडण तंटे होत असतील, सतत गैरसमज होत असतील, तर या उपायांमुळे ते देखील कमी होऊन बरेचसे प्रॉब्लेम हे सुटतात. त्यामुळे अवश्य तुम्ही उद्या दीपावली पाडव्याच्या दिवशी हे उपाय करा. अगदी सोपे आहेत, त्यामुळे सगळ्यांनी हे उपाय करा. जरी तुम्ही व्हिडिओ उशिरा बघितला तरी देखील तुम्ही जे संध्याकाळचं जे औक्षण आहे आणि जे मिरे आपण उतरून टाकतोय पतीच्या डोक्यावरून, तर ते तरी अवश्य तुम्ही करू शकता. जास्तीत जास्त लगेचच हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या काय उपाय करायचे आहेत ते कळतील आणि बरेच जण किंवा बऱ्याच स्त्रिया हे उपाय करू शकतील. तर अवश्य हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचा उपयोग होईल सर्वांना आणि सर्वांना हे उपाय कळतील आणि उद्याच्या दिवशी सर्वजण हे उपाय करू शकतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.